नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा एपिसोड हा स्पेशल आहे, कारण आज आपण पहिल्यांदाच भेटतोय. तुम्ही आत्तापर्यंत माझ्या रेसिपीजना आणि ह्या चॅनलला जे भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आजच्या स्पेशल व्हिडिओसारखी आपली रेसिपी पण स्पेशल असणार आहे. चला मग गोड सुरुवात करूया.
आज आपण बनवणार आहोत तांदूळ नारळ कॅरेमल खीर. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहणार आहोत. पाव वाटी भिजवलेले आंबेमोहर तांदूळ, अर्धी वाटी खोबरं, ड्रायफ्रूट, वेलची पावडर, साखर आहे एक वाटी, हे तूप घेतलेले आपण, हे केशरवालं दूध आणि हे दूध. आपण तांदूळ भिजवलेले आहेत ते गाळणीमध्ये नितळून घ्यायचे. हे पाच मिनिटं आपण तसेच ठेवायचे. तर एका पॅनमध्ये आपण एक चमचा तूप घेतलं आणि त्याच्यामध्ये तांदूळ आपण असे परतून घेणार आहोत. हे पाच मिनिटं थोडेसे परतून घेतले आणि आपण तांदूळ आता थंड करायला ठेवले आहेत. आपले तांदूळ थंड होत आहेत तोवर आपण इकडं एक लिटर दूध गरम करून घ्यायचे आहे. एक कोमट दुधामध्ये आपण थोडे केशरच्या काड्या भिजवून ठेवल्या होत्या, ते दूधही आपण या दुधामध्ये ओतून घेणार आहोत. हे दूध आता आपलं चांगलं गरम होत आहे तोपर्यंत इकडे आपले तांदूळ थंड झाले ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेऊया. हे तांदूळ असे थोडे भरभरीतच राहिले पाहिजे. हे बारीक झालेले तांदूळ आपण दुधामध्ये आता टाकून घ्यायचे आणि दूध चांगलं असं हलवून घ्यायचं, म्हणजे आपण जे तांदूळ टाकले त्याच्या गुटळ्या होत नाहीत. आता तिकडे दूध उकळत आहे तर ह्या बाजूला आपण खोबरं मिक्सरमध्ये टाकून त्याच्यामध्ये थोडं दूध टाकून त्याची पेस्ट करून घेऊया. हे आता आपली खोबऱ्याची पेस्ट झालेली आहे. इकडे आपलं दूध पण चांगलं उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये हे खोबऱ्याची पेस्ट टाकून घ्यायची आणि परत एकदा चांगलं असं ढवळून घ्यायचं. आता आपण कॅरमल बनवायला सुरुवात करूया. तर इथे एक मी पॅन घेतलाय, त्याच्यामध्ये एक वाटी साखर टाकलेली आहे. साखर ही दोन मिनिटं तशीच ठेवायची. एक कॅरमल जास्त वेळ गरम करू नका, नाहीतर ते करपेल आणि ते कडू लागेल. हे आता आपलं कॅरमल तयार झालेलं आहे. आपण ते दुधात टाकून घेणार आहोत. हे दुधात टाकताना गॅस मंद करायचा, नाहीतर दूध अंगावर उडण्याची शक्यता असते. कॅरमल टाकून दूध चांगलं ढवळून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण आता वेलची पावडर टाकूया. खीर तयार झालेली आहे. आता आपण ड्रायफ्रूट टाकून घेऊया. हे आपल्या खिरीला कलर, टेक्स्चर किती सुंदर आलेले ते पहा. चवीला म्हणाल तर अप्रतिम. ही खीर गोड खाणाऱ्यांसाठी मेजवानीच आहे. अशी युनिक आणि झटपट होणारी कॅरमल खीर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.